नमस्कार मित्रांनो, अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनल वरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की माझी लव्ह स्टोरी, माझ्या लग्नापासून मी सोशल मीडियावरती कसे आले, तर पूर्ण मी सांगणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी अंजली ठोंबरे जेजुरीची आहे. माझं माहेर बारामती झारगडवाडी आहे आणि मला जेजुरीमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, माझं लग्न कसं झालं, माझी मोठी बहीण होती आणि माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होतं मे मध्ये आणि त्या लग्नामध्ये हे आले होते, माझे मिस्टर आले होते त्या लग्नामध्ये. आणि जी माझी जाऊबाई आहे ना, ती जाऊबाई माझी मावशी आहे, सख्खी मावस मावशी. आणि हे पण त्या म्हणजे मुली बघण्याच्या शोधात होते. त्यावेळेस मी फक्त 9वी मध्ये होते, शाळेत 9वीला होते आणि माझ्या बहिणीचं लग्न पण होतं नाही का. आणि तिच्या लग्नाला आली होती मी, साडी बिडी घातली होती, मेकअप वगैरे केला होता. आणि त्यांच्या चुलत भावाचं लग्न होतं आणि माझ्या बहिणीचं लग्न होतं. मग ते तिकडून आले होते त्यांच्या भावाच्या लग्नाकडून, मी माझ्या बहिणीच्या लग्नाकडून आले होते. आणि माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये भरपूर लग्न होते, म्हणजे मेळाव्यात माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, 10-12 लग्न होते एकत्र. मग मी आले, ते माझ्याकडे बघायचे. आणि मग जी माझी मावशी होती का, जी माझी जाव आहे ना, तिनेच ही जागा दाखवली की माझ्या दिरासाठी आहे का नाही मुलगी बघायचं चालू आहे, लग्न करायचंय. आता आम्ही करवली म्हणल्यानंतर ना आम्ही बहिणीच्याच पाठीमागं उभा राहणार आणि ते त्यांच्या भावाच्या पाठीमागं होते आणि आम्ही आमच्या बहिणीच्या पाठीमागं होतो. मी आणि माझी बहीण उभा राहिली होती. तेवढ्यात माझी मावशी आली आणि मावशी बोलली की हो का, ह्या दोन मुली आहेत, ह्या दोघीपैकी कोणत्या तरी पसंत करा. आता मी 9वीला म्हटल्यानंतर ना माझी बहीण तर 8वीतच असणार ना, आमच्या दोघीत 1 वर्षाचा डिफरन्स आहे. आणि मग बघितलं, मग त्यांनी मला पाहिलं, पाहिल्याच्या नंतर ना मग ते पुढे गेले आणि मला काहीच माहित नव्हतं. म्हणजे मला कसं वाटलं की पाहुणे आहेत कोणतरी आणि ओळख करून देतात, पण वाटलंच नव्हतं की ह्यांच्यासोबत लग्न व्हायचं या आणि हे म्हणजे नवरदेव आहे मला ते याच्यासाठी दाखवतात म्हणून, असं वाटलंच नाही. आणि मग त्याच्यानंतर ना मी तिथून मंडपातून जानवस घर दिलं होतं, त्या जानवस खोलीत चालली होती आणि हे पाठीमागं मी पुढं, मी म्हणायची, आम्ही मैत्रिणी होतो, म्हणजे माझ्या चुलत बहिणीने आम्ही होतो, हे माझ्याकडे बघायचे, मी त्यांच्याकडे बघायची, ते माझ्याकडे बघायचे, मी त्यांच्याकडे बघायची. मग मी नुसता विचार करायची, ही पोरग माझ्या तोंडाकडे का बघतंय, ही पोरग माझ्या तोंडाकडे. आणि माझं वय लहान होतं ना, मी 9वीत होते, त्यामुळे मला लग्नाचा हा विषय काहीच कळत नव्हता. आणि त्यावेळेस म्हणजे काहीच समजत नव्हतं, लग्न काय आणि काय काय, अशा काहीच गोष्टी समजत नव्हत्या. मग त्याच्यानंतर ना माझ्या बहिणीचं लग्न वगैरे झालं, तसंच ते माझ्याकडे खूप बघायला लागले, मी त्यांच्याकडे बघत होते. आणि बघता बघता मग त्यांचे मित्र सुद्धा तिथे लग्नाला आलते आणि त्यांचे मित्र लग्नाला आलते आणि त्यांचे मित्र म्हणले, आता तुला पोरगी बघितली, दे मग सगळ्याला आईस्क्रीम.
मग आईस्क्रीम त्यांच्या मित्रांनी त्यांना सगळ्या मित्रांना म्हणले, अरे माझं अगोदर लग्न तर जमू द्या, मग देतो सगळ्यांना आईस्क्रीम, काय मग काय पार्टीच देतो सगळ्यांना. मग त्याच्यानंतर ना मग हे का नाही एक झाले, मग माझ्या बहिणीच्या लग्नाला 1-2 महिने झाले. मे मध्ये माझ्या बहिणीचं 5 तारखेला लग्न झालं, तर मे जून जुलै मध्ये मग हे सगळे मला भेटायला आले, म्हणजे बघायला आले इकडं, की मग ह्यांचं फोन वगैरे सारखं चालू असायचं की देतात का विचारा, मुलगी देतात का विचारा. तर माझ्या घरचे म्हणायचे आमच्या मुलीचं वय लहान आहे अजून, आमची मुलगी शिकते, आमच्या मुलीचं लग्न करायचं नाही. आमच्या घरच्यांचा एवढाच ठोका, आमच्या मुलीचं लग्न करायचं नाही, आमच्या मुलीला शिकवायचंय. मग हे फक्त म्हणायचे आम्हाला मुलगी बघायला येऊ द्या. मग हे सगळे मुलगी बघायला आले, मला बघायला आले. मग मला बघायला आल्याच्या नंतर मग ह्यांना सगळ्यांना मी पसंत पडले. पडल्याच्या नंतर मला पण ते पसंत पडले आणि मग आम्ही एकामेकाला पसंत पडलो. मग ह्यांच्या घरचे म्हणायचे टाका जमवून काय नका देऊ फक्त आम्हाला पोरगी द्या फक्त. आणि माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं, त्याच्यामुळं आमच्या घरची पण थोडी तारंबळ झाली होती. मग घरचे म्हणायची आत्ताच आमच्या एका मुलीचं लग्न झालंय, आम्ही नाही म्हणजे आमच्या ऐपत नाही आता. आणि माझ्या वडिलांची परिस्थिती गरीब होती ना, आणि मग एका बहिणीचं लग्न केलं तर त्यामुळे माझ्या लग्नात बाई तिला जेवढं सामान दिलंय तेवढं मला तर सामान द्यावंच लागणार ना. म्हणून आमच्या घरचे म्हणायचे की नाही आमची मुलगी शिकते, आमच्या मुलीचं आत्ताच नाही लग्न करायचं, अजून शिकवायचे. मग हे म्हणायचे आम्ही शिकवतो तुम्हाला, तुमच्या मुलीला काय असेल ते आम्ही शाळा शिकवतो, पण आम्हाला मुलगी आणि नारळ द्या, आम्हाला काहीच नका देऊ. पण माझ्या घरचे म्हणायचे नाही नाही तशी नाही. हे सगळे असे म्हटल्याच्या नंतर ना मग आमच्या घरचे म्हणले की विचार करून तुम्हाला सांगतो. मग त्यांना आम्ही स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केली त्यांनी आणि मग ते गेले. तर मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलाय, आता राहिलेला पार्ट 2 मध्ये सांगेल. जर पार्ट 2 हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कोणाला पूर्ण माझी लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल त्यांनी मला व्हिडिओला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया पार्ट 2 मध्ये. चला बाय बाय मित्रांनो.